कोकण आणि मासे हे एक वेगळंच नातं आहे, हे एक वेगळंच समीकरण आहे. पर्यटक जेव्हा कोकणात मालवणमध्ये येतात, खास करून देवबाग, तारकर्ली, तोंडवळी आणि आचरा बीच या ठिकाणी जेव्हा पर्यटक 2 दिवसाची आपली सुट्टी घालवायला येतात, त्यावेळेला त्यांची फरमाईश असते ती म्हणजे मासे. मग त्याच्यामध्ये कोलंबी असेल, सुरमई असेल, हलवा, पापलेट, त्याच्यानंतर तिसरे असतील, माकली असतील, हे सर्व मासे मिळण्याचं एकमेव ठिकाण ते म्हणजे मालवण लिलाव. तर नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आपण आज त्याच मालवण लिलावाला भेट देणार आहोत. तो मालवणचा लिलाव दिवसातून 2 वेळा भरतो, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. तर आता सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही आता निघालो आहे, एक 5 मिनिटात पोचू आम्ही. आता कोळमात पोचलो आहे. आज आपण बघणार आहोत मे महिन्यातल्या शेवटच्या आठवड्याचा, म्हणजे आता पावसाळा सुरू झाला आहे या आठवड्यापासूनच, पहिल्या पावसाळ्यातला मालवणचा लिलाव. तर आज आपण बघूया कोणते कोणते मासे आहेत आणि माशांचे काय काय रेट आहेत. तर चला आता जाऊया मालवण लिलावात. तर आता आपण मालवणला पोचलो आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही समुद्र आहे आणि तो जो माझ्या अंगठ्याच्या इथे दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला आहे. आणि आपल्याच मिनी ब्लॉगमध्ये आपण राजकोट किल्ला पण दाखवलेला. बरोबर माझ्या बोटाच्या वरती बघा, तिथे मी झूम करून दाखवतो, दिसणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे समोरच, बरोबर माझ्या बोटाच्या वरती. तर ते आपण आपल्या चॅनलमध्ये जो मिनी ब्लॉग आहे, मालवणी मिनी ब्लॉग, दिवस मला वाटतं दुसरा, डे 2मध्ये आहे. तर तो राजकोट किल्ला आणि हा पाठी आहे तो आपला सिंधुदुर्ग किल्ला. तर आता सकाळचे 6:15 झालेत, एक 6:30पर्यंत बाजार भरायला सुरुवात होतो, म्हणजे लिलाव भरायला सुरुवात होतो. हो बघा, अजून एकदम अशी हवी तशी गर्दी नाही आहे. आणि हा मे महिन्याचा शेवटचा आठवडा आहे, त्याच्यामुळे पर्यटक किंवा जे चाकरमानी येतात गावी कोकणामध्ये, ते ऑलमोस्ट सगळे पुन्हा मुंबईला परतलेले आहेत. त्याच्यामुळे आज तेवढी गर्दी नसेल या शेवटच्या आठवड्यात. आणि पाऊस पण सुरू आहे, तरी पण हे बघा मासे घेण्यासाठी मासेप्रेमी मालवण लिलावामध्ये आलेले आहेत. ह्या बाजूला इकडे गाड्या पार्किंग आहे.
तर आता अजून एक 15-20 मिनटामध्ये लिलाव भरेल, तर आता आपण तिथे जाऊया.
900, 905, 905, 905, 910, 50, 950, 950, 50च कमी होते. 950, 55, 955, 955, 60 रुपये, 960, 960. हो ममता.
कोकरे कसे भाऊ?
लेप आणि मागा 400 रुपये, 400, 405, 410, 15, 20, 25, 430, 35, 40, 50, 55, 460, 65, 70, लेपी लेपी 490, 95, 500 रुपये, 505, 505, 10, 15, 20, 25, 30.
5, 15, 25, 55. कोकरे बघे घेऊया.
जो आता आपण बघितला तो माशांचा लिलाव चालू होता. म्हणजे जे मासेमारी करतात समुद्रामध्ये ते पियानांनी किंवा ज्या पद्धतीने त्यांची मासेमारी होते आणि मासा मिळतो तो असा मालवणच्या समुद्रावर घेऊन येतात आणि इथे व्यापाऱ्यांकडून लिलाव होतो. हे बघा, ह्या 755चा एवढा मिक्स. हे बघा किती गोणी भरून आणले त्यांनी. आणि आजचा भाव आहे तिसऱ्याचा म्हणजे शिंपल्याचा 100 रुपये किलो. हे बघा कोकरे 400 रुपये. बघा, ही बोईटा 1200 रुपये, पुरट 1200 रुपये टोपली.
645, 650, 655 रुपये, 60 रुपये, 665, 70 रुपये, 75, 680 रुपये, 85 रुपये, 690, 695, 700 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 710 रुपये, 715 रुपये, 715 रुपये, 715, 720 रुपये, 725, 730 रुपये, 735, 740 रुपये, 745, 745 रुपये, 745, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 755 रुपये, 755 रुपये, 755 रुपये, 755 रुपये, एका 755 रुपये, 755 रुपये, 755 रुपये, सगळं 755 रुपये, 755 रुपये, 755, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 765 रुपये, 765, 765 रुपये, 765 रुपये, बोल आता 765 रुपये, 765 रुपये, 765 रुपये, 765 रुपये, 765 रुपये, 765 रुपये, 765, 70 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 775 रुपये, 775, 780 रुपये, 785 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 रुपये काय नाही, 785 रुपये, 785 रुपये, 785 रुपये.
हे बघा, सगळ्या माशांचा लिलाव चालू आहे. 720 पर्यंत आता आलाय. 750.
काय झाले? 785 रुपये, 785 रुपये, 785 रुपये, 785 रुपये, 785 रुपये, 785, 785 रुपये.
785 रुपयाला एवढे सगळे. हे वाजता मालवणचो लिलाव. काका, ही टोपली कशी?
हो, 200 400. बोल बोल, कसं होतं बोल, पटकन बोल.
400 रुपये टोपली. हा बघा फ्रेश जिताडा, ज्याला चणक पण बोलतात, 600 रुपये किलो.
5-5 किलो.
कसे हो?
200 रुपये किलो. 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. हे बघा मुळे 200 रुपये किलो.
कसे?
400, 400.
600 रुपये किलो. किलो घ्या सांगा.
Kilo kilo.
400 रुपये किलो. आणि 900 सांगलास ना? टायगर कोलंबी 900 रुपये. तिकडे गेलो असतो.
नाही, 1200.
देवची देवची 1000 नाही, 1100 रुपये.
एक 200.
कट करून मिळेल ना?
आम्ही नाही कट करत.
1100 रुपये किलो.
तुम्ही द्या ना. 1300 रुपये होते, 1300. 1300 होते.
ही द्या चला.
ठीक आहे.
हो, ही द्या.
घेतलं. आज सुरमईचा भाव 1200 रुपये किलो आहे. ही 1200 रुपयाची सुरमई घेतली आम्ही. आणि कमी करायला सध्या पाऊस एवढा लागतोय की समुद्रामध्ये बोटी जात नाही आहेत आणि त्याच्यामुळे जो आहे तो फ्रोझनचा माल असणार आहे, त्याच्यामुळे हा रेट आहे 1200 रुपये किलो. तर आम्हाला ते 1100 रुपये किलोप्रमाणे मिळाले. 1 किलो 200 ग्रॅम म्हणजे टोटल 1300च्या जवळपास ही सुरमई गेली आहे. आता ही आपण कापायला देऊया त्याचे पीसेस करून, कारण आपल्याला ते पातळ कापता येत नाही, त्याच्यामुळे ती त्यांच्याकडूनच कापून घ्यावी लागते आणि आपण ती आता कापायला देऊया. बघा, या ताईंकडे आम्ही सुरमई कापायला दिली आहे. त्यांचा कापायचा किलोप्रमाणे रेट असतो. आता ही जवळपास 1 किलो आहे, त्याच्यामुळे 30 रुपये किलो मागे.
तीच बघा.
पातळच पातळच घ्यावा.
असे पातळ पीस आपल्याला घरी नाही कापता येत, त्याच्यामुळे आपल्याला इथेच कापून घ्यावी लागते. हे बघा, 400 रुपये किलो कोलंबी आहे. 1 किलो करा आमका. हे बघा, 1 किलो घेतलं. घे लाव दोन. हं?
अजून अर्धा किलो,
त्याच्यातच घेऊया ना मग.
अजून अर्धा किलो टाक.
अजून अर्धा किलो कर. हे बघा, ही 1 किलो घेतलं आणि अर्धा किलो. हे बघा, ही अर्धा किलो.
हे कसे? 900 रुपये किलो. किलो हे वाले
600 रुपयाची कोलंबी आणि 1100 रुपयाची सुरमई घेतलं. पापलेट कसे आहे किलो? 900 रुपये किलो. हे बघा, पापलेट 900 रुपये किलो. कालवा कशी घे? कालवा 150 रुपये बरणी. हे बघा, कालवा जी बोचून काढतात ती कालवा 150 रुपये बरणी. कुर्ले कसे? कुर्ले
ती 200 रुपये, ती 350 रुपये, ती 550.
ही 200, हे बघा, ही 200.
आणि 350.
आणि हे मोठे, हे मोठे कसे हो?
ती 1100.
1100 रुपये.
1100 हजारांनी देतो.
काळुंदरा.
काळुंद्रा कशी ती?
250 वाटो.
1100 हजारच्या खाली नाही.
250 आणि 5. हे बघा, 250 रुपयाला काळुंद्रा 5. हे बघा, आता आपण बघितलेली हे मुळ्याची टोपली पूर्ण भरलेली होती, 200 रुपये किलो विचारून गेलो. बघा, 5 मिनिटामध्ये
ह्याची ती मला 5 किलो आता मला माझे.
पूर्ण खाली झाली.
ए हा आपण 5 किलो आता तिथे.
कुठल्या नदीतले हो हे?
850.
हा काका, हे कुठल्या नदीतले? कुठल्या नदीतले?
गोव्यातले.
गोवा.
ते आपण माझे
हे बघा, गोव्यावरून घेऊन आले, गोव्यावरून आणलेत.
हे मध्ये.
400 रुपये किलो कोलंबी. कसली गाबोळी आहे ही? गाबोळी कसली ही? सुरमई. कशी ती?
हे 500, 450.
हे बघा, 450 रुपये सुरमईची गाबोळी. सुरमई कशी किलो?
सुरमई ती 1500, 800.
हे बघा, मोठी 1500, छोटी 800. हलवा कसा?
हॅलो, 800 रुपये किलो.
800. आणि पापलेट?
1200 रुपये होईल चौकशी.
तर आता आपण बघितला मालवणचा लिलाव आणि जे मासे घेऊन बसलेले, म्हणजे मच्छी घेऊन बसलेले, आता सध्या पाऊस असल्यामुळे, वादळ असल्यामुळे समुद्रामध्ये बोटी जात नाही आहेत. आणि जे किनाऱ्यावर आता त्या समोर तुम्हाला बोटी दिसत असतील या इकडे, या बघा, या ज्या तुम्हाला बोटी दिसत आहेत, या बोटी दाखवल्या त्या किनाऱ्यावर म्हणजे जास्त आत जात नाहीत. पियानं जे जाळ्यामध्ये प्रकार असतो, पियानं किंवा पागून काही गरवून, अशी जी मच्छी छोटे छोटे जे मच्छीमार आहेत ते मच्छी पागून किंवा गरवून किंवा पियाण्यानी जे ज्या प्रकारे किनाऱ्याच्या जवळपास जी मच्छीमारी होते त्या प्रकारे मच्छीमारी करून लिलावामध्ये घेऊन येतात. कारण मोठे मासे जसे की मोठी सुरमई, पापलेट, हलवे कमी आहेत, कारण आतमध्ये बोटी जात नाहीत वादळ असल्यामुळे. त्याच्यामुळे त्या प्रमाणात आज मासा कमी होता. आणि जो आज तुम्ही बघितला असेल तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला. तोपर्यंत जय शिवराय.